अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. हो जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. या चिकमाळेला रेशमी मौसार जोडा ग. या चिकमाळेला रेशमी मौसार जोडा ग. मऊ रेशमाच्या दोरात नवरंगी माळ होविली ग. रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ होविली ग. हो अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. अशा चिक माळेला हिऱ्यांचे आठ आठ पदर ग. अशा चिक माळेला हिऱ्यांचे आठ आठ पदर ग. अशी 30 तोळ्याची माळ गणपतीला घातली ग. 30 तोळ्यांची माळ गणपतीला घातली ग. हो अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. गोऱ्या गणपतीला फुलून माळ शोभली ग. गोऱ्या गणपतीला फुलून माळ शोभली ग. अशी चिकमाळ पाहुनी गणपती किती हासला ग. चिकमाळ पाहुनी गणपती किती हासला ग. त्याने गोड हासुनी मोठा आशीर्वाद दिला ग. हो त्याने गोड हासुनी मोठा आशीर्वाद दिला ग. चला चला करूया नमन गण रायाला ग. त्याच्या आशीर्वादाने करू सुरुवात शुभ कार्याला ग. अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
घालीत रोज धिंगाणा, देवकीचा कृष्ण कान्हा घालीत रोज धिंगाणा, देवकीचा कृष्ण कान्हा रोज धिंगाणा. हा, कोणी म्हणे देवकीचा, कोणी म्हणे यशोदेचा, कोणी म्हणे देवकीचा, कोणी म्हणे यशोदेचा. देवकीचा कृष्ण कान्हा घालीत रोज धिंगाणा, देवकीचा कृष्ण कान्हा घालीत. हा, कोणी म्हणे मथुरेचा, कोणी म्हणे द्वारकेचा, कोणी म्हणे मथुरेचा, कोणी म्हणे द्वारकेचा. हा, देवकीचा कृष्ण कान्हा घालीत रोज धिंगाणा, देवकीचा कृष्ण कान्हा घालीत रोज धिंगाणा. हा, कोणी म्हणे शिंके तोडितो, कोणी म्हणे माठ फोडितो, कोणी म्हणे शिंके तोडितो, कोणी म्हणे माठ फोडितो. हा, देवकीचा कृष्ण कान्हा घालीत रोज धिंगाणा, देवकीचा कृष्ण कान्हा घालीत रोज. हा, कोणी म्हणे पदर धरितो, कोणी म्हणे वेणी वडितो, कोणी म्हणे पदर धरितो, कोणी म्हणे वेणी वडितो. हा, देवकीचा कृष्ण कान्हा घालीत रोज धिंगाणा, देवकीचा कृष्ण कान्हा घालीत रोज धिंगाणा. हा, कोणी म्हणे लोणी तोडितो, कोणी म्हणे माठ फोडितो, कोणी म्हणे लोणी तोडितो, कोणी म्हणे माठ फोडितो. हा, देवकीचा कृष्ण कान्हा घालीत रोज धिंगाणा, देवकीचा कृष्ण कान्हा घालीत रोज धिंगाणा.
कानात आला गोड चांदणी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी घेऊनी, पिवळी साडी पिवळी चोळी अंगी घेऊनी, वैभवाचे साज सारे गळ्या घालूनी, वैभवाचे साज सारे गळ्या घालूनी, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग,
उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
पैंजणाचा नाद आला गोड कानी ग.
पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर कोण आली ग.
पाऊल दिसते
उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
हिरवा रंग खुलवी अति खुलवी सुंदर, हाती चुडा हिरवा भांगी लाल सिंदूर. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
तुळजापूरची आई भवानी दारी आली ग. तुळजापूरची आई भवानी दारी आली ग.
उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
पाऊल दिसते
कोण आली ग.
रूपईचे लावण्याचे रंग तांबूल ग. माहूरगडची रेणुकाई शालू हिरलाल. उंबरठ्यावर
पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते
कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर जय.
दारी तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार, भरला संतांचा बाजार. दारी तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार, भरला संतांचा बाजार.
दारी तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार, भरला संतांचा बाजार. दारी तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार, भरला संतांचा बाजार.
संत हळूहळू चाला, हळूहळू चाला, मुखाने राम नाम बोला. संत हळूहळू चाला, हळूहळू चाला, मुखाने राम नाम बोला.
संत हळूहळू चाला, हळूहळू चाला, राम नाम घ्यावा.
दारी तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार, भरला संतांचा बाजार. दारी तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार, भरला संतांचा बाजार.
दारी तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार, संतांचा बाजार. दारी तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार, भरला संतांचा बाजार.
भरला संतांचा बाजार, भरला संतांचा बाजार.
भरला संतांचा बाजार, भरला संतांचा बाजार.
त्यामध्ये विठोबा सरदार, त्यामध्ये विठोबा सरदार.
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 करतो नामाचा व्यापार, करतो नामाचा व्यापार.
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 विठोबा पाहून तुझे रूप, विठोबा पाहून तुझे रूप.
तुझे रूप, विठोबा पाहून तुझे रूप.
विठ्ठला पाहून तुझे रूप, हारली माझी तान भूक. विठोबा पाहून तुझे रूप, हारली माझी तान भूक.
विठोबा पाहून तुझे रूप, विठोबा पाहून तुझे रूप.
विठ्ठला पाहून तुझे रूप, हारली माझी तान भूक. विठ्ठला पाहून तुझे रूप, हारली माझी तान भूक.
विठ्ठला पाहून तुझे रूप, विठोबा पाहून तुझे रूप.
कपाळी केसरी गंध, विठ्ठला तुझा मला छंद. कपाली केसरी गंध, विठ्ठला तुझा मला छंद.
कपाळी केसरी गंध, विठोबा तुझा मला छंद. कपाळी केसरी गंध, विठोबा तुझा मला छंद.
कपाळी केसरी गंध, विठ्ठला तुझा मला छंद. कपाली केसरी गंध, विठ्ठला तुझा मला छंद.
कपाळी केसरी गंध, विठोबा तुझा मला छंद. कपाळी केसरी गंध, विठोबा तुझा मला छंद.
चुंबळ मोत्याची नवरी पाण्याचा.
बाय मी लाविली तुळ.
छंद नाही नामाचा, हा दिये काही कामाचा.